नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे पेरणीचा टाईम चालू आहे. आता आम्ही चाललो आजीभाऊच्या शेतामध्ये पेरणी करायला. ट्रॅक्टर बाहेर उभं आहे, त्यांचं माल टाकणं चालू आहे. कवा धकायचो धकायचं म्हणजे आत्ता मग चला मग यायचं का? चला मित्रांनो, बघू शकता माल टाकणं झालेलं आहे, बस आता निघायचंच आहे. अरे अरे, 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 अरे. बघू शकता मित्रांनो, शेतामधला रस्ता कसा आहे, पाणी साचलेलं होतं आणि गड्डे पण होते. जो ट्रॅक्टर बघू शकता, एकदम चांगला ड्रायव्हर आहे ते. बघू शकता निघालेला आता वावराकडे आम्ही. मित्रांनो, इथे टाली सोडून द्यायची आणि विजू भाऊ आपले पेरणी यंत्र घेऊन येणार आहेत घरून. बघू शकता मित्रांनो, आजी भाऊ एकदम बाहुबली टाईप कट्ट उचललेला आहे त्यांनी. अजय बी लाईक, अरे हट जा यार नैना, करने देना यार मुझे काम. इकडल्या याच्यामध्ये पण टाकण झालेलं आहे त्यांचं. कितीवर लावलं? पस्तीस. पस्तीसवर लावलेलं आहे मित्रांनो. बी विजून काय होते चालू, खत टाकलं की धड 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 धड.
अरे खडे चालले त्याच्यामध्ये.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
लगेच आता आपली अगरबत्ती लावणं चालू आहे. अगरबत्ती वगैरे लावली आजी भाऊ ना, मग नंतर लगेच ते आता नारळ वगैरे फोडणार आहेत. बघू शकता नारळ आता घेणार आहेत ते. घेतलं नारळ, त्याला फोडला, फाटा शेट लगेच सुरू. पहा मित्रांनो, वावरात आले कशी मजा आहे, शिरणीन गिरणीन गुळण गिळ. हा बघा मित्रांनो, शेतकरी होणं काय एवढं सोपं नसते. एकीकडं घाम तर एकीकडं पाणी, कसं नाही ते काय कळतच नाही. जसं की तुम्ही बघत आजी भाऊ किती लांब चालत चालत चाललेला आहे, तो सोपं नाही.
बघा आता यांना इकडं तूर पण पेरायची आहे, त्या कारणानं तूर पण टाकलेली त्यांना आणि सोयाबीन. हे इथे थोडीशी नळी बेरलेली होती, ती दुरुस्ती करायला लागले आजीचे बाबा आणि ते. मित्रांनो, ट्रॅक्टर बघू शकता, पेरणी यंत्र चालू असताना कसं करत झापक झुपक झापक झुपक का नाही. मित्रांनो देखो, गाव बसा नाही की लुटेरे आ गए, मतलब हे रोई ब देखो. हे जे आहे ना, आता आला ते पेरणी गिरणी चालू आहे सध्या. काय नव्हतं त्याला आता आता यायचं काय आहे, उकरला दाना की खाल्ला, उकरला दाना की खाल्ला, तर याचे मित्र नाही आले. आता पेरणी चालू आहे, ते वाशीवरच आहे, ते कवा होते न कवा आहे ते हिरवं ना.
अबे किधर है बे? कटे।
काय आजी भाऊ, अहो कुठे चालवले?
बापू पेरणी चालू आहे ना पेरणी.
लयच न्या लागले राजा तुम्ही.
मग किती
हो, करावंच लागते का नाही?
बाय.
पहा मित्रांनो, किती लांब ट्रॅक्टर चालू आहे, एक दीड किलोमीटरपासून न्या लागेल ते. आता काय करता का नाही? भाई ये क्या है भाई, देखो इनके पैर <laughs> पैर देखिए भाई, इनके वजन देखिए, इनके पैर ठसे देखिए ठसे.
ये क्या है?
अहो काय करायला लागले तुम्ही?
काय नाही, यातनी हळद लावली, आता सोयाबीन पेरणं चालू आहे बुवा.
हां हां हो का? ही मशीन कशी काय पडते का मस्त?
हो हो, एक नंबर पडते.
हो का? काय हां हां हां
जशी आपल्याला सेटिंग लागते तशी दोन दोन दाणे, तीन तीन दाण्याची सेटिंग आहे याच्यामध्ये.
बरं आहे ना मग, हातानं लावायचं काम नाही का नाही?
हातानं लावायचं काम नाही आणि काम बिन फास्ट होते आपलं.
हो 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 जिकड तिकड पेरणी झाली का नाही?
हो, पेरणीचा सुरू.
बाकी झालं का सगळं?
हो, बाकीचा झाले आहे.
हां हां
बस आता सोयाबीन लावलं की बस.
हां हां जमलं जमलं.
करू चालू.
Thanks.